राष्ट्रवादीकडून दळवींना अडकवण्याचा प्रयत्न, अंबादास दानवेंचा बोलविता धनी शोधणार, शिवसेना आक्रमक, दानवेंच्या प्रतिमेचं दहन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी शिवसेना शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी यांचा एक व्हिडिओ व्हायरल करून राजकीय बॉम्ब टाकला आहे. त्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. पैशांच्या गड्ड्यांसह आमदार महेंद्र दळवी हे त्या व्हिडिओमध्ये बातचीत करत असल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर हा व्हिडिओ खोटा असल्याचा दावा शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी केला आहे. त्यानंतर संतापलेल्या शिवसैनिकांनी आज अलिबागमध्ये अंबादास दानवे यांच्या प्रतिमेचे दहन करत निषेध व्यक्त केला. अलिबागमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात अंबादास दानवे यांच्या विरोधात निदर्शने करीत शिवसैनिकांनी संताप व्यक्त केला आहे. अलिबागमध्ये आज शिवसेना शिंदे गटाकडून अंबादास दानवे यांच्या विरोधात आमदार महेंद्र दळवी यांचा जो व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे त्याच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाकडून दानवे यांच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलेलं आहे. जिल्हाप्रमुख राजा केनी यांच्या नेतृत्वात हा निषेध नोंदवण्यात आलेला आहे. त्यानंतर त्यांनी बातचीत करत असताना दळवी यांचा हा व्हिडिओ खोटा असल्याचा दावा केला आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये गौप्यस्फोट करण्यासाठी आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी दानवे यांनी हा व्हिडिओ बनवला असल्याचा आरोप केनी यांनी केला आहे. पोलीस मुख्यालयामध्ये जाऊन उद्या अंबादास दानवे यांच्या विरोधात तक्रार दाखल करणार असल्याचं केनी यांनी म्हटलंय. आमदार दळवी यांना अडकवण्यासाठी दानवे यांनी खोटा व्हिडिओ बनवला आहे. दानवे यांचा बोलविता धनी शोधणार असल्याचं ते म्हणाले आहेत. आमदार दळवी यांनी नगरपालिका निवडणुकीत केलेली टीका टिप्पणी यामुळे त्यांना अडकवण्यासाठी राष्ट्रवादीने केलेला हा प्रयत्न असल्याची टीका केनी यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.